नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अद्रकीच्या प्लॉटवरती आलो होतो. आपण इथे येण्याचं प्रमुख कारण आपण असं बघू शकता, भरपूरशा ठिकाणी अशी पीळ येत आहे. आपण जर कधी जवळून बघितलं तर हे जे पीळ येत आहे, हे असं जर कधी रफ पान असेल ते जेनेटिक पीळ असतात, ते कशानंच कमी होत नाही. त्याच्या शेजारचा हा जो पीळ आहे हा होईल क्लिअर. हे जे पीळ हे क्लिअर होतात, पण हे जे रफ पान आहे, हे जेनेटिक पीळ असतात, हे कशानेही बरे होत नाही. मागच्या वर्षी आपण याच्यावर व्हिडिओ बनवला होता की जेनेटिक जर कधी प्रॉब्लेम असेल तर त्याला तुम्ही जास्तीचा खर्च करायचा नाही, जो रेग्युलर खर्च चालू आहे तेवढाच खर्च करायचा आहे, ती पीळ कशानेही जात नाही. आणि आणखी भरपूरशा ठिकाणी जे आहे ते पिवळे कोंब निघत आहे आणि भरपूरशा शेतकऱ्यांचे जर्मिनेशन पूर्णतः झालेलं आहे. तर आपण पहिलं बुरशीनाशक कुठलं देऊ शकतो? तर आपण ड्रिपमधनं एक तर सिजंटाचं रेडीमिल गोल्ड देऊ शकतो किंवा बायोस्टरचा संचार देऊ शकतो. रेडीमिल गोल्डमध्ये कधी बघितलं तुम्ही तर मेटॅलिक झिल 4% आणि मन्कोजब 64% येतं. तसेच संचार जर कधी बायोस्टरचं वापरलं तर मेटॅलिक झिल 8%, मन्कोजब 64% येतं. पण प्लेन मेटॅलिक झिल एवढ्या लवकर द्यायचं नाही. त्याचं प्रमुख कारण असं आहे, जर कधी प्लेन मेटॅलिक झिल तुम्ही दिलं तर तुमचा जो प्लॉट आहे त्याची ग्रोथ जी आहे ते थांबून जाते. त्यामुळे तुम्ही रेडमिल गोल्ड किंवा संचार सोडू शकता. भरपूरशा ठिकाणी आता कुरतडलेलं बी आहे, तर आळाईची फवारणी आपल्याला घेणं गरजेचे आहे. आपण प्रत्येक वेळेस सांगतो की तुम्ही आळाईची फवारणी घेणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.